जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माढा सोलापूर इथे माननीय अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, या माढा सोलापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वाईचा रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी देखील आला होता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी व कळंबीच्या शंभूचे नक्की सेमीमध्ये काय घडले व कळंबीच्या शंभूला व रायफलला नेमकं कशामुळे पराभव स्वीकारावा लागला आहे ते. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा या दोन लाखाच्या मैदानासाठी वन बी एच के फ्लॅटची जोडी म्हणजेच वाईचा रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी व कळंबीचा शंभू ही जोडी सज्ज आली होती. मित्रांनो, आजच्या माढा सोलापूर मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या कळंबीच्या शंभूची व वाईच्या रायफल एक्याऐंशी एक्याऐंशीची गाडी सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमध्ये लागली होती. कालांतराने शंभू व रायफल सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या कळंबीच्या शंभूची व रायफल एक्याऐंशी एक्याऐंशीची सुट्टी खूप सुंदररीत्या झाली. आपल्या सर्वांचा लाडका कळंबीचा शंभू व वाईचा रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी सेमीला खूप सुंदररीत्या पळवते. मित्रांनो, आज देखील कळंबीच्या शंभूच्या व वाईच्या रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी या जोडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला होता. मित्रांनो, आज देखील सीमेला ही गाडी फरकानेच बसली असती, मात्र कालांतराने तोंडावरती पब्लिक असल्यामुळे वाईचा रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी व कळंबीच्या शंभूने तास पलटी केला आणि त्यामुळेच सुट्टा निकाल जिथे भेटला असता तिथेच होत्याचं नव्हतं झालं. नाहीतर आज देखील शंभू व रायफलने सुट्टाच निकाल काढला होता. मात्र तोंडाजवळ पब्लिक असल्यामुळे रायफल व शंभूने तास पलटी केला, नाहीतर आज देखील निकाल वेगळा पाहायला मिळाला असता. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.